राज ठाकरे जर समजा उद्धव ठाकरे यांच्यासोबत आले तर मग काँग्रेसची भूमिका मुंबईत काय असणार आहे? तुम्ही एकत्र लढणार आहात की दोन्ही ठाकरे बंधू सोबत लढणार आहे?
बघा, या निवडणुका जवळपास जिथं अलायन्स होईल तिथं अलायन्स, नाही तर बाकी ठिकाणी स्वबळावर. आणि राहिलं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, हा जो इश्यू आहे हा आमचा हायकमांड निर्णय घेईल.
काँग्रेसची बैठक आहे आज.
मी त्यालाच चाललो.
काय असेल काय बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्था?
हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बद्दलची चर्चा आहे, पॉलिटिकल अफेअर्सची मिटिंग आज आहे आणि राजकीय ज्या घडामोडी maharashtra त झालेल्या आहेत त्याच्यावरची चर्चा आहे.
प्र प्रतापराव प्रतापराव जगताप यांना नोटीस बजावलेली आहे राष्ट्रवादीनं. ते म्हटले होते की फक्त मुस्लिमांकडून घेऊ नका, हिंदूकडूनच घ्या दिवाळीची खरेदी.
असं आहे, आता राष्ट्रवादी जी पार्टी आहे sharad pawar आंची, त्या पार्टी आता ही सर्वधर्म समभावाली राहिलीच नाही आहे. त्याच्यामुळे ती आता भाजपबरोबर गेल्यामुळे तिचं पिक्चर बदललेलं आहे आणि त्याच्यामुळे आता जी परिस्थिती आहे ती sharad pawar म्हणजे अजित पवारांच्या पार्टीची आता स्पष्ट झालेली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज ठाकरे जर समजा उद्धव ठाकरे यांच्यासोबत आले तर मग काँग्रेसची भूमिका मुंबईत काय असणार आहे? तुम्ही एकत्र लढणार आहात की दोन्ही ठाकरे बंधू सोबत लढणार आहे?
बघा, या निवडणुका जवळपास जिथं अलायन्स होईल तिथं अलायन्स, नाही तर बाकी ठिकाणी स्वबळावर. आणि राहिलं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, हा जो इश्यू आहे हा आमचा हायकमांड निर्णय घेईल.
काँग्रेसची बैठक आहे आज.
मी त्यालाच चाललो.
काय असेल काय बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्था?
हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बद्दलची चर्चा आहे, पॉलिटिकल अफेअर्सची मिटिंग आज आहे आणि राजकीय ज्या घडामोडी maharashtra त झालेल्या आहेत त्याच्यावरची चर्चा आहे.
प्र प्रतापराव प्रतापराव जगताप यांना नोटीस बजावलेली आहे राष्ट्रवादीनं. ते म्हटले होते की फक्त मुस्लिमांकडून घेऊ नका, हिंदूकडूनच घ्या दिवाळीची खरेदी.
असं आहे, आता राष्ट्रवादी जी पार्टी आहे sharad pawar आंची, त्या पार्टी आता ही सर्वधर्म समभावाली राहिलीच नाही आहे. त्याच्यामुळे ती आता भाजपबरोबर गेल्यामुळे तिचं पिक्चर बदललेलं आहे आणि त्याच्यामुळे आता जी परिस्थिती आहे ती sharad pawar म्हणजे अजित पवारांच्या पार्टीची आता स्पष्ट झालेली.